अ, नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Pratap Nawle YouTube चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आमच्या जगदंबा भुजल सर्वेमार्फत या ठिकाणी आम्ही न्यू जर्मन टेक्नॉलॉजीद्वारे मशीनच्याद्वारे या ठिकाणी काकांना पाणी दिलं होतं आणि त्यांच्या विहिरीला चांगल्या प्रकारे या ठिकाणी पाणी लागलेलं आहे. मित्रांनो, त्यांना जवळपास सत्तेचाळीस फुटावरतीच या ठिकाणी पाणी लागले आणि त्यांना आम्ही तेव्हा अंदाज दिला होता की तुम्हाला याच्यावरती पाणी लागणार आहे. तर आपण काकाशीच बोलूयात. अं, नेमकं तुम्हाला कसं वाटतं आता?
एकदम चांगलं वाटलं.
तुमचं थोडक्यात परिचय द्या अं, शेतकऱ्यांना बाकीच्या.
मी आम मी अंबरसिंग रामसिंग बैस, राहणार गारखेडा.
हा.
मला विहीर खंदायची होती, तर माझं पा काही हे जे पानोडे होते त्यांच्यावर काही भरोसा नव्हता. मग मला असे आमचे मित्र शिवाजी कळंबे यांनी मला सांगितलं की बुवा नवले साहेबांनी जे जर्मनी टेक्निकलचं मशीन आणलं आणि ते मशीन मग मला त्याच्यावर भरोसा बसला. मग मी ते मशीन आणलं आणि साऱ्या शेतात फिरवलं आणि मला खूप चांगलं ते मशीन जिथे असं चांगलं मशीन जिथं फिरलं ते तिथं मी ते स पॉईंट केला आणि तिथं मी विहीर घेतली. आता सध्या मला पहिल्याच नेमकं पाणी लागलेलं आहे, तरी पण माझं पाच फूट पाणी आहे, अजून माझं वीस फूट काम बाकी आहे.
गजानन गणपती महाराज की जय.
स्वामी समर्थ भगवान
की जय. हर हर शंभो.
पुन्हा.